नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. बेसन पिठाचा ढोकळा तर बघा आपण नेहमीच करतो, पण चणा डाळीचा आणि तांदूळाचा वापर करून ढोकळा कधीतरीच करतो, कारण त्याला खूप सारी अशी प्रोसेस करावी लागते, त्यासाठी आपण तो करत नाही. पण आता आजचा हा ढोकळा इतका छान तयार होणार आहे की हा ढोकळा तुम्ही नेहमीच तयार कराल. आता हा ढोकळा तयार करत असताना डाळ तांदूळ कसे भिजत घालावेत आणि ते किती वेळ भिजत घालावेत, तसे ते बारीक करण्यापासून तर ढोकळ्याचं जे पीठ आहे ते डबल होण्यासाठीच्या सगळ्या डिटेल अशा टिप्स मी या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही रेसिपी पूर्ण बघा. तुमच्या रेसिपी पूर्ण बघितल्यामुळे डिटेल अशी रेसिपी लक्षात येईल आणि तुम्हीसुद्धा नक्की हा ढोकळा नक्की ट्राय करून बघाल अशी मी आशा करते. चला मग वेळ न करता आपण लगेचच रेसिपीला आता सुरुवात करूया. इथे बघा आता पूर्वतयारी म्हणजे आपल्याला डाळ तांदूळ भिजत घालायचे आहेत. इथे रेशनचे एक सपाट वाटी भरून मी तांदूळ घेतलेले आहे आणि यासाठी योग्य प्रमाण म्हणजे आपल्याला दोन सपाट वाट्या चणा डाळ घ्यायची आहे. हेच आपलं ढोकळा करण्याचे योग्य प्रमाण आहे. यामुळे ढोकळा छान चविष्ट असा तयार होतो. आता आपल्याला डाळ तांदूळ छान दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आणि यामध्ये मग नंतर आपण स्वच्छ पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे बघा डाळ तांदूळ जे आहेत ते मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता डाळ तांदूळ किती वेळ भिजत घालायचे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर आपल्याला डाळ तांदूळ किमान पाच ते सहा तास तरी भिजत घालायचे आहेत. यामुळे डाळ तांदूळ मिक्सरमध्ये छान बारीक तर होतीलच, शिवाय तुम्ही जे मिश्रण तयार करून ठेवाल ते सुद्धा छान असं फर्मेंट होतं. तर बघा इथे सहा तास मी डाळ तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. आता तुम्हाला यावरचं झाकणसुद्धा मी उघडून दाखवते आपली डाळ कशा पद्धतीने भिजल्या गेलेली आहे. बऱ्याचदा आपण हे मिश्रण कमी भिजवतो आणि त्यामुळे जर आपले मिश्रण तयार करताना यामध्ये कण राहिले तर ढोकळा छान जाळीदार तयार होत नाही. यातली डाळसुद्धा मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा अशा पद्धतीने भिजवून घ्यायची. आणि आता या डाळ तांदूळावरचं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला अजिबातही वापरायचं नाही. आता आपण जर हे तुम्ही मिश्रण स्टोअर करून ठेवाल ढोकळ्याचं तर बघा त्यावर अशी पांढरी लेअर तयार होते, कारण हे पाणी बघा आपण पूर्ण असं आंबट तयार होतं आणि त्यामुळे तुमचं जे मिश्रण आहे ते जास्त दिवस राहत नाही. तर त्यासाठी हे टाकून घ्यायचं आपल्याला. आणि बघा यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि अशी झारून मी ही डाळ यामध्ये टा-, टाकत आहे, डाळ तांदूळ. तर आता आपल्याला पाहिजे तेवढे भांड्यामध्ये टाकून घ्यायचे मिक्सरच्या आणि आपल्याला हे असेच सुरुवातीला फिरवून घ्यायचे आहेत, यामध्ये पाणी टाकलेलं नाही. आणि आता बघा हे असे फिरवून घेतल्यामुळे तुमचं जे डाळ तांदूळ आहे ते चांगले बारीक होतील. आता पाणी टाकण्या अगोदर यामध्ये बघा मी अर्धा कप एवढं ताक घेतलेलं आहे. ताक थोडं आंबट असलं तरीही चालेल. आता यातलं पूर्ण ताक न टाकता मी अर्ध टाकणार आहे आणि अर्ध दुसऱ्या बॅचमध्ये टाकणार आहे. आणि आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर पाणी मी इथे एक कप घेतलेलं आहे भरून, त्यातलं अर्ध टाकणार आहे, अर्ध दुसऱ्या बॅचमध्ये टाकणार आहे. म्हणजे पूर्ण ढोकळ्यासाठी एक कप पाणी आणि अर्धा कप ताक.
तर बघा हे अशा पद्धतीनं छान मी बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला जवळून मी दाखवते. बघा यामध्ये अजिबातही कण राहिलेले नाहीत. अगदी आपण डोशांचं मि जे मिश्रण तयार करतो त्यासारखंच हे बारीक आपल्याला करायचं आहे. आता टाकताना तुम्हाला मी याची कन्सिस्टन्सीसुद्धा दाखवते. बघा अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता अशीच आपल्याला दुसरी बॅचसुद्धा तयार करून घ्यायची आहे. तर आता बघा ही जी माझी डाळ तांदूळ बारीक करायचे राहिलेले आहेत हे सुद्धा मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आता अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी बॅचसुद्धा तयार करायची आहे. आता आपण जे इथे ताक बघा वापरणार आहोत तर ते थोडं आंबट का असावं, कारण जे आपलं मिश्रण आहे ते तर फर्मेंट चांगलं होतं पण ढोकळ्याला एक छान चवसुद्धा येते. तर बघा यामध्ये राहिलेलं सर्व मी ताक टाकून घेतलं आणि यामध्ये आता राहिलेलं जे पाणी होतं ते सुद्धा टाकून घेतलं आणि छान आता हे मिक्सरला फिरवून घेते आणि बारीक करून घेतलं. बघा आता हे तयार झालेलं मिश्रण आपल्याला त्याच भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा हे अशा पद्धतीने आपलं बारीक करून झालेलं आहे. तर आता हे आपल्याला बघा रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्याला थोडं मिश्रण असल्यामुळे यामध्ये भाजीचा एक चमचाभर पाणी मी टाकलेलं होतं आणि ते सुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला पाण्याची सध्या तरी गरज वाटत नाही, कारण आपण सकाळी जेव्हा ढोकळा करू तेव्हा वाटलं पाण्याची गरज तर वापरू. तर बघा हे आता असंच झाकण ठेवून घेते यावर आणि रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवत आहे. यावर अजिबातही जाळ कापड किंवा काहीही मी ठेवलेलं नाही. आता ही दुसऱ्या दिवसची क्लिप आहे बघा. आता यावरचं झाकण उघडून बघूया आणि आपलं मिश्रण कसं फर्मेंट झालं हे सुद्धा बघून घेऊया. तर आता तुम्ही म्हणाल हे पातेल्यापर्यंत तर आलं नाही. आता इडलीचं मिश्रण जसं पातेल्यापर्यंत येतं तसं हे येत नाही, पण मिश्रण आतून पूर्ण हलकं झालेलं आहे. तुम्हाला मी चमच्यानी असं बाजूला करून दाखवते बघा. तर हे तुम्हाला मी जेव्हा बाजूला करते चमच्यानी तेव्हा लक्षात येत असेल अगदी हलकं असं पीठ तयार झालेलं, मिश्रण तयार झालेलं आहे आपलं आणि हे असंच व्हायला पाहिजे. तर आता आपण जेव्हा ढोकळा तयार करतो तेव्हा या पूर्ण मिश्रणामध्ये मीठ टाकायचं नाही आपल्याला, कारण पाहिजे तेवढं मिश्रण काढून घ्यायचं आणि बा जे आपल्याला पाहिजे नाही तेवढं मिश मिश्रण जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवायचं, त्यामुळे मिश्रण आंबट होत नाही. तर आता या ज्या ताटामध्ये मला ढोकळा तयार करायचा आहे त्याला मी तेल लावून घेते. तर आता याला तेल पूर्ण आपल्याला हाताने लावून घ्यायचं आहे. तर हे बघा सगळीकडे एकसारखं असं तेल लावून घेऊया आणि हे ताट आपल्याला तयार करायचं आहे. आणि ज्या भांड्यामध्ये तुम्हाला ढोकळा तया वाफवायचा आहे ते भांडंसुद्धा तयार करून घ्यायचं आहे. तर बघा हे ताट तर तयार झालं. आता यातलं मला जेवढं पाहिजे तेवढं मी मिश्रण या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि बाकीचं जे मिश्रण राहिलेलं आहे ते मीठ न टाकता मी फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी ठेवणार आहे आणि पाहिजे तेव्हा त्याचा ढोकळा तयार करणार आहे. आता हे मिश्रण झाकून ठेवूया आणि या छोट्या पातेल्यामधलं जे मिश्रण आहे यामध्ये काही साहित्य टाकूया, पण त्याआधी आपण बघा यामध्ये थोडं मिश्रण मला घट्ट वाटत असल्यामुळे अगदी भाजीचा एक चमचाभर मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. आता बघा हे अशा पद्धतीनं आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्तही घट्ट जर मिश्रण असलं तर ढोकळा कडक तयार होतो, असं व्यवस्थित असं मिश्रण असायला पाहिजे. आता यात साहित्य टाकण्याआधी बघा मिश्रण थोडं बाजूला ठेवूया आणि आपण या छोट्या भांड्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूया. आता आपण ढोकळ्यामध्ये कडकडीत असं तेल टाकणार आहोत. तर इथे पोहे खाण्याचे तीन चमचे एवढं मी तेल वापरणार आहे. तर हा जो मी चमचा वापरला आहे हा पोहे खाण्याच्या चमच्याने तेवढाच भरतो. तर बघा इथे तीन चमचे मी तेल टाकून घेते आणि हे जोपर्यंत गरम होते तोपर्यंत आपण या मिश्रणामध्ये साहित्य टाकून घेऊया. तर आता हे छोटं भांडं मी गॅसवर गरम होण्यासाठी ठेवत आहे. तर बघा हे जोपर्यंत गरम होते तोपर्यंत पुढची तयारी करूया. तर जे मिश्रण आहे आपलं त्या मिश्रणामध्ये मी फूड कलर टाकून घेणार आहे पिवळा. तुम्ही इथे हळद वापरू शकता, पण हळदमुळे ढोकळ्यावर लाल पॅचेस तयार होतात, त्यामुळे मी इथे फूड कलर वापरत आहे. आणि इथे चवीप्रमाणे मीठ टाकत आहे, पण मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आणि आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण एक टीस्पून एवढा मी बेकिंग सोडा टाकलेला आहे. तर मिश्रण माझं तीन वाट्या एवढं आहे आणि यासाठी मी एक टीस्पून एवढा बेकिंग सोडा टाकलेला आहे. तर आता आपण हा छान मिक्स करून घेणार आहोत. आणि हे मिक्स करत असतानाच तुमच्या बघा लक्षात येईल की आपलं हे मिश्रण डबल व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा बघा मिश्रण केवढं होतं आणि केवढं झालेलं आहे. तर हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण यामध्ये जे गरम करून घेतलेलं तेल आहे ते टाकणार आहोत. तर हे अशा पद्धतीने बघा छान मिश्रण फर्मेंट करून घ्यायचं, यामुळे ढोकळा छान असा तयार होतो. तर आता तेलसुद्धा मी टाकून घेतलेलं आहे आणि तेलही यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामुळे ढोकळा जो आपण तेल जर वापरलं नाही तर बऱ्याचदा काय होतं बघा घशामध्ये अडकल्यासारखा होतो ढोकळा, तर किंवा कोरडा होतो, तर तसं होणार नाही, त्यासाठी तेल यामध्ये जरूर वापरा. तर बघा आता हे सर्व मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफवायचा आहे ते भांडंसुद्धा मी आधीच तयार करून घेतलेलं होतं. आता आपल्याला ढोकळ्याचं मिश्रण जास्त वेळ ठेवायचं नाही. आता हे लगेच आपल्याला या ताटामध्ये पूर्ण ओतून घ्यायचं आहे आणि लगेच या पातेल्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि ढोकळा आपल्याला वीस मिनिटं तरी वाफवून घ्यायचा आहे. अधेमध्ये हा आपल्याला ढोकळा उघडून यावरचं झाकण बघायचं नाही, त्यामुळे पूर्ण वाफ निघून जाईल आणि ढोकळा छान वाफवल्या जाणार नाही. तर झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता आपण हा वीस मिनिटं वाफवून घेणार आहोत. तर गॅसची इथे आपल्याला स्पीड लो टू मीडियम अशीच ठेवायची आहे. तर बघा आपल्याला सुरुवातीला गॅसची जी स्पीड आहे ती मोठी ठेवायची आणि नंतर मग कमी करायची आहे, असं करायचं आहे. तर बघा हे आता यावरचं झाकण वीस मिनिटांनंतर उघडून बघते. तर बघा इथे वीस मिनिटांनंतर आपला ढोकळा छान असं शिजला गेलेला आहे. आता हे ताट मी खाली काढून घेते आणि आता हा ढोकळा पूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतरच याचे काप करायचे आहेत. तर तुम्हाला हा ढोकळा बघा मी जवळूनसुद्धा दाखवते. तर आता यावरून तुम्हाला दिसत असेल की आपल्या ढोकळ्यावर किती छान जाळी तयार झालेली आहे. आणि हा बघा जेव्हा तुम्ही असा बघत असाल तेव्हा लक्षातही येत नाही की हा डाळ तांदूळाचा आपण ढोकळा केलेला आहे. अगदी बेसन पिठाच्या ढोकळ्यासारखा हा दिसतो. तर हा थंड होईपर्यंत आपण यावर देण्यासाठीचा जो तडका आहे तो तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी एक भांडं गॅसवर ठेवलेलं आहे आणि यामध्ये दोन अडीच च दोन ते अडीच चमचे पोहे खाण्याचे एवढं तेल टाकलेलं आहे. तर आता तेल बघा छान असं गरम आपण होऊ देऊया आणि त्यानंतर यामध्ये चमचाभर एवढी मोहरी घातली. त्यानंतर इथे तीन मिरच्यांचे मी काप करून घेतले असे आणि हे काप यामध्ये टाकून घेतलेले आहे. कढीपत्ता आवडत असेल तर कढीपत्ताही घातला तरीही चालेल. आणि मिरचीचे काप तेलामध्ये छान परतून घ्यायचे आणि इथे बघा मी हिंग यामध्ये घालून घेतलेला आहे. हिंग सुरुवातीला घातला असता तर तेलामध्ये तो जळून जातो, त्यामुळे आता घातलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथे बघा यामध्ये एक पेला एवढं पाणी टाकलेलं आहे आणि इथे आपल्याला दोन चमचे साखर टाकायची आहे. तर आता आपला हा तडका तयार झालेला आहे, म्हणजे दुसऱ्या बॅचसाठीही मला उपयोगी पडेल हा तडका. तर बघा हा असा तयार करून घ्यायचा आणि आपल्याला यामध्ये अगदी चुटकीभर एवढं मीठ टाकायचं आहे. यामुळे तडक्याला छान चव येते, म्हणजेच आपल्या ढोकळ्यालाही छान अशी चव येते. तर बघा हा छान आता यातली पूर्ण साखर विरघळून घ्यायची आहे आपल्याला आणि मग थोडा आपल्याला हा थंड करायचा आहे. एकदम गरम असा तडका ढोकळ्यावर टाकायचा नाही. तर बघा इथे आता ढोकळासुद्धा आपला थंड झालेला आहे. तर आता ढोकळ्याचे कापसुद्धा तयार करून घेणार आहोत. तर आता सुरुवातीला बघा पूर्ण कडेनी हा ढोकळा आपल्याला ताटाच्या वेगळा करायचा आहे. बघा म्हणजे कडायच्या मोकळ्या करून घ्यायच्या, अगदी सहज बघा वेगळ्या होत आहेत ढोकळ्याच्या पूर्ण ह्या कडा. आणि नंतर याला काप देऊन घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा कटसुद्धा करून घ्यायचा आहे. अगदी डाळ तांदूळाचा ढोकळा आपला झटपट असा तर तयार होतोच आणि मी सांगितलेल्या तुम्ही जर ह्या टिप्स लक्षात ठेवल्या ना तर अगदी तुमचाही ढोकळा बघा असा जाळीदार तयार होतो आणि हा अगदी बेसन पिठाच्या ढोकळ्यासारखाच तयार होतो. तर इथे बघा तुम्हाला छोटे मोठे कसे काप करायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही या ढोकळ्याचे काप तयार करून घेऊ शकता. तर इथे मी थोडे मोठेच काप केलेले आहेत बघा. आणि आता यातला तुम्हाला एक ढोकळ्याचा पीस मी काढूनसुद्धा दाखवते आपल्या ढोकळ्यावर कशी जाळी तयार झालेली आहे.
तर एक ढोकळ्याचं इथे आपण ढोकळ्याचं पीस काढून घेऊया बघा वर. तर हे अशा पद्धतीने चाकूने आपल्याला वर काढून घ्यायचं आहे. तर आता थोडा थंड म्हणजे आतून गरम असल्यामुळे थोडा वेळ लागला. तर बघा आता थंड झाल्यानंतर बघा लगेचच बाहेर आला. आणि आता तुम्हाला जवळूनसुद्धा इथे दाखवते बघा, अजिबातही तुम्हाला वाटतो आहे का हा डाळ तांदूळाचा ढोकळा? तर हा अशा पद्धतीने बघा फूड कलरही आपण वापरल्यामुळे बघा काय छान रंग आलेला आहे ढोकळ्याला. तर हा फूड कलर तुम्ही नाही वापरला तरीही चालेल. तर आता बघू शकता याला जाळी आणि किती हलका स्पॉन्जी असा हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही असं जर मिश्रण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर ऐन वेळेवर सुद्धा तुम्ही हा झटपट ढोकळा तयार करून घेऊ शकता. तर आता बघा आपला जो तडका आहे तो तडकासुद्धा यावर आपण देऊन घेणार आहोत. तर सुरुवातीला बघा आपल्याला पूर्ण हे असं जे आपण साखर टाकून हे पाणी तयार केलेलं आहे तडक्याचं ते आपण टाकून घेऊया आणि नंतर मग यावर आपण ओलं खोबरंसुद्धा टाकून घेणार आहोत, जे मी थोडं असं बारीक खिसून घेतलेलं आहे. मिरच्यांचे कापसुद्धा यावर टाकून घेतलेले आहेत आणि यावर छान अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. बऱ्याच ठिकाणी यावर बारीक शेवसुद्धा टाकली जाते. तर बघा अशा पद्धतीने आपला हा डाळ तांदूळाचा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. मंडळी, तुम्हाला आजची ही डाळ तांदूळाच्या ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा आपण अशाच छान छान रेसिपीसोबत नक्की भेटतच राहू. तोपर्यंत धन्यवाद.